हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या देखील सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या आयुष्यातील सर्व विघ्न संकट यांचा समूळ नाश करून तुम्हाला मनोवांछित इच्छा प्रदान करू देत अशी गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. कारण ही जी संकष्टी चतुर्थी आहे ती या नवीन वर्षातील पहिली चतुर्थी आहे. तर म्हणूनच आपण बघणार आहोत साधे सोपे नेहमीप्रमाणे उपाय काय करता येतील आणि या चतुर्थीचा आपण कसा आपल्या जीवनामध्ये चमत्कार घडवून आणण्यासाठी फायदा करू शकतो. तसेच शुभ नवीन वर्षामध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद जरी तुम्ही उपवास करत असताल, व्रत करत असताल किंवा नसताल तरी कशा प्रकारे मिळू शकतो ते जाणून घेऊया. तर काय करू शकतो आपण आजच्या दिवशी, कारण या चतुर्थीला लंबोदर संकष्टी चतुर्थी देखील म्हणतात. ज्यांचं उदर लंबोदर आहे म्हणजे मोठं आहे, लांब आहे, ते सगळे विघ्न आणि संकट आपल्या पोटामध्ये घेतात आपले आणि आपल्या भक्ताला मनोवांछित इच्छा पूर्ण करण्याचं वरदान देतात. म्हणूनच ही पहिली संकष्टी चतुर्थी या दिवशी भगवान गणेशाची मनोभावे जर तुम्ही पूजा केली ना तर तुम्हाला अनेक समस्यांपासून गणपती बाप्पा कळत नकळतपणे अलगदपणे बाहेर काढतात. तुम्हाला माहिती देखील नाही आहेत अशा समस्या अडचणी तुमच्या जीवनात येणार असतात, पण त्या येण्यापूर्वीच गणपती बाप्पांनी त्या दूर केलेल्या असतात. आणि आपण म्हणतो की देव माझं का ऐकत नाहीये किंवा देवाने माझी ही इच्छा का पूर्ण बरं केली नसेल, मी एवढं व्रत केले, मी एवढे उपवास केले, पण अनेक समस्या अडचणी यांनी आपल्याला घेरलेलं असतं, ज्या आपल्याला दिसत नाहीत, तर त्यातून त्यांनी अलगद बाहेर काढलेलं असतं. हे मात्र काय गणपती बाप्पा येऊन सांगणार नाहीयेत, तर हे आपलं आपल्यालाच कळून आलं पाहिजे. अशा अनेक व्हिडिओंद्वारे किंवा आमच्या सगळ्यांद्वारे देवबाप्पा तुमच्यापर्यंत हे मेसेज किंवा हे निरोप पोहोचवत असतात. चला तर आपल्या विषयाकडे वळूया की संकष्टी चतुर्थीला साधे सोपे असे काय उपाय करू शकतो की जेणेकरून गणपती बाप्पा नवीन वर्ष दोन हजार पंचवीस आपल्यासाठी चांगलं करतील. तसं जर आपण पाहिलं तर गणपती बाप्पांना दुर्वा ह्या खूप प्रिय आहेत, त्यामुळे दुर्वाचे आपण असे उपाय बघणार आहोत जे साध्या सोप्या पद्धतीने अगदी सहज कुणीही लहानापासून मोठ्यापर्यंत करू शकतील. जर आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केली तर त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो आणि दुर्वा अर्पण केल्यामुळे बुधग्रह चांगला होतो, राहू केतू या ग्रहांचा देखील आपल्याला शुभ परिणाम मिळतो. तर चला जाणून घेऊया काय असणार आहे आजचे आपले उपाय. पण तत्पूर्वी चॅनलवर जर प्रथमच असताल, आज पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघताय तर जरूर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे असे साधे सोपे उपाय, नवनवीन माहिती आत्ता सध्या आपण जे चाललेलं आहे आपले सिरीज त्यामध्ये तुम्हाला मिळतील.
तर आपल्याला सतरा जानेवारीला म्हणजे आज संकष्टी चतुर्थीला स्कंद पुराण आणि इतर धार्मिक ग्रंथामध्ये दुर्वाचे खूप महत्त्व सांगितलेले आहे. घरामध्ये सुखशांती नांदण्यासाठी गणपती बाप्पांना दररोज दुर्वा अर्पण करायची आहे आणि दररोज गणपतीची आरती करावी कापूर प्रज्वलित करून, असं सांगितलं जातं. अनेक ठिकाणी बघा नेहमी घरामध्ये चिडचिड, भांडणं, कटकटी चालू असतात. तर अशा सगळ्यांनी रोज सकाळी गणपती बाप्पाची सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती अगदी दोन मिनिटात होणारी पटकन ही आरती म्हणावी. दुर्वा जर भेटल्या आपल्या ब कुंडीमध्ये, बागेमध्ये असतील तर त्या, किंवा शमीचं झाड मी त्यासाठी तुम्हाला सांगितलेलं आहे. कधी दुर्वा मिळतात कधी नाही मिळत, तर शमीपत्र जे आहे ते अर्पण करायचं आहे, शमीचं पान, आणि तुम्ही आरती करायची आहे. सलग एक्केचाळीस दिवस जर तुम्ही हा उपाय केला तर मला नाही वाटत की गणपती बाप्पा तुम्हाला या संकटामध्ये कायमस्वरूपी ठेवतील. घरातील चिडचिड, भांडणं, किरकिर तर नष्ट होईलच, पण जे तुमच्या कामामध्ये अडथळे येत होते ते देखील गणपती बाप्पा समूळ नष्ट करतील. यासोबत विशेष करून हे जे व्रत आहे मुलांच्या सुखसमृद्धीसाठी आणि दीर्घायुष्यासाठी केले जाते. या दिवशी स्त्रिया ज्या आहेत त्या दिवसभर निर्जल व्रत देखील पाळतात. तर यासोबत अनेक ठिकाणी स्त्रिया उपवास करताना उपवासाच्या दिवशी दिवसभर फलाहार करतात. यावेळी भगवान श्री गणेशाची पूजा करताना त्यांना नेहमी आरोग्यासाठी, मुलांच्या चांगल्या बुद्धीसाठी प्रार्थना केली जाते, जेणेकरून त्यांनी शिक्षणामध्ये चांगलं अव्वल दर्जा प्राप्त केला पाहिजे. यासाठी स्त्रिया भगवान गणेशाची पूजा करतात. त्यांच्या आवडीचा उपाय म्हणजे दुर्वा आणि तिळाचे लाडू आपण अर्पण करायचे आहेत. कारण विशेषतः या पौष आणि माघ महिन्यामध्ये तिळाला आणि गुळाला खूप महत्त्व आहे, म्हणून तिळगुळाचे लाडू बनवून गणपती बाप्पांना अकरा, पाच, सात अशा प्रकारे विषम संख्येमध्ये लाडू अर्पण करून त्यांची आरती करायची. त्यावर दुर्वाची एक जोडी ठेवायची आणि मग सगळ्या आपल्या घरातील प्रत्येकाला गणपती बाप्पांपुढे हात जोडून अथर्व शिष्य पठण करायला लावायचं आहे. येत नसेल तर मोबाईलवर लावून सर्वांनी हात जोडून गणपती बाप्पांसमोर बसायचं आपल्या देवघरासमोर आणि अथर्व शिष्य ते संपूर्ण नीट ऐकायचं. कारण कलियुगामध्ये केवळ श्रवणाद्वारे देखील आपल्याला अनेक लाभ प्राप्त होतात त्या मंत्राचे, त्या स्तोत्राचे. म्हणून तुम्ही गणपतीचं अथर्व शिष्य हे पठण जरूर केले पाहिजे आजच्या दिवशी. याशिवाय गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करताना त्याची जुडी बांधून कलाव्याने त्याला तीनच गाठी बांधायच्या आहेत. या तीन गाठी बांधताना आपली इच्छा प्रत्येक वेळेस म्हणायची आहे, म्हणजे तीन वेळा तुम्ही इच्छा बोलायची. त्यानंतर त्या दुर्वांच्या मुळाशी हळदी कुंकू लावायचं आणि टोकांना चंदनाचं अत्तर लावायचं आहे. हा उपाय खूप पॉवरफुल आहे, मी नेहमी तुम्हाला सांगत असते. आणि ही दुर्वा अर्पण करायची गणपती बाप्पांना आणि दुसऱ्या दिवशी ही दुर्वा आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे किंवा घरामध्ये कुठेतरी चांगल्या सुरक्षित जागे लॉकरमध्ये वगैरे ठेवायची आहे.
खास करून तुमच्या पर्समध्ये जर तुम्ही ठेवली तर या उपायाने स्थिरता, आर्थिक जी आहे आपली त्या संपत्तीत वाढ होण्यास, आर्थिक स्थिरता, याशिवाय पैशांसंबंधीच्या ज्या आपल्या अडचणी आहेत त्या देखील, आर्थिक स्थिती कमकुवत असेल तर त्या देखील ज्या गोष्टी आहेत सगळ्या पैशांसंबंधी त्या वाढण्यास मदत होते. आणि मान्यतेनुसार दुर्वा जर गणपतीला जी प्रिय आहे ती जर आपण अर्पण केली तर श्री गणेशाचा आशीर्वाद हा प्राप्त होतोच होतो. हा उपाय केवळ आर्थिक समस्या सोडवत नाही तर पैशांचा प्रवाह देखील सुरळीत ठेवतो. म्हणून तुम्ही जरूर हा उपाय करायचा आहे. आणि मुलांच्या हातून खास करून जर दुर्वा तुम्ही अर्पण केल्या तर मुलांचे आरोग्य चांगले राहते आणि मुलांना बुद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर अशा प्रकारे दुर्वांचे एकदम साधे पण अतिशय पॉवरफुल असे प्रचंड चमत्कारिक उपाय मी तुमच्यासोबत शेअर केले. तर जरूर मनोभावे करा. फक्त साथ हवी येते तुमच्या अतूट श्रद्धा आणि विश्वासाची. म्हणूनच या उपायांची जोड तुम्हाला मी सांगितलेली आहे. चला तर पुन्हा भेटू अशा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.